नमस्कार, मी राम धनगर, आपण पाहत आहात Vatsgulma Live. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Vatsgulma Liveच्या या राजकीय बातमीमध्ये. काल परवा वीस नोव्हेंबरला Washim जिल्ह्यातील तीन विधानसभा मतदारसंघासाठी निवडणुका पार पडल्या आणि ऐतिहासिक हे मतदान झालं. तब्बल रिसोड, Washim आणि कारंजा असं मिळून सदुसष्ट टक्के मतदान झालेलं आहे आणि या दोन हजार एकोणीसच्या तुलनेमध्ये यावर्षी Washim जिल्ह्यातील जे काही ॲव्हरेज मतदान आहे हे पाच टक्क्यांनी या मतदानामध्ये वाढ झालेली आहे आणि एकंदरीत या तीनही विधानसभा मतदारसंघामध्ये बासष्ट उमेदवार निवडणुकीच्या प्रत्यक्ष मैदानात लढत होते. त्यामध्ये रिसोडमधून तेरा, Washimमधून बावीस तर कारंजामधून सर्वाधिक सत्तावीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे होते. आता सगळ्यांना प्रतीक्षा लागलेली आहे या निकालाची. त्यामुळे आता उद्या तेवीस नोव्हेंबरला या निवडणुकांचा निकाल लागणार आहे, मतमोजणी होणार आहे. एकूण Washim जिल्ह्यातील रिसोड, Washim आणि कारंजा या तीन विधानसभा क्षेत्रातून बासष्ट उमेदवार निवडणुकीच्या प्रत्यक्ष मैदानात उभे होते आणि उद्या त्यांचा फैसला होणार आहे. सध्या या बसस्टँडजवळील कोरोनेशन हॉलमध्ये मतमोजणीची तयारी जिल्हा प्रशासनाच्या वतीने पूर्ण झालेली आहे आणि उद्या सकाळी आठ वाजता ही फेरी सुरू होईल. Washimच्या या कोरोनेशन हॉलमध्ये तब्बल चौदा टेबल तैनात आहेत आणि अठ्ठावीस फेऱ्यामधून टोटल अठ्ठावीस फेऱ्यामधून ही मतमोजणी पूर्ण होणार आहे. सोबतच रिसोड या विधानसभा क्षेत्रामध्ये ईव्हीएमच्या एकूण मतमोजणीचे चौदा टेबल आहेत आणि तब्बल पंचवीस फेऱ्यामधून ही मतमोजणी रिसोडमध्ये होणार आहे. तर कारंजामध्ये एकूण चौदा टेबल असणार आहेत आणि सव्वीस फेऱ्या आहेत कारंजामध्ये, कारण कारंजामध्ये उमेदवारांची संख्या सर्वात जास्त होती सत्तावीस, Washimमध्ये बावीस उमेदवार होते तर रिसोडमधून तेरा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये होते. उद्या विशेष तयारी म्हणून बसस्थानक ते देशमुख हॉस्पिटल सिव्हिल लाईन हा जो काही रस्ता आहे माझ्या पाठीमागे तुम्ही पाहता, हा रहदारीसाठी हा रस्ता बंद करण्यात आलेला आहे. सकाळी सात वाजेपासून तर सायंकाळी पाच वाजेपर्यंत या रस्त्यावर या रस्त्यावर रहदारी होणार नाही, कुठली वाहतूक होणार नाही. त्याला पर्यायी मार्ग म्हणून जर आपल्याला जायचं असेल तर तुम्ही पोस्ट ऑफिस पासून जो काही मार्ग रस्ता सिव्हिल लाईन पोलीस वसाहतीकडे जातो त्या रस्त्याचा अवलंब करू शकता किंवा मग जो काही मुख्य रस्ता आहे अकोला हैदराबाद मेन हायवे अकोला नाक्याकडचा त्या रस्त्यावरून आपण वाहतूक करू शकता. सध्या तुर्तास या कोरोनेशन हॉलमध्ये कशी तयारी सुरू आहे याची अधिक माहिती आपण घेऊया या निवडणूक अधिकाऱ्याकडनं. पाहत रहा Vatsgulma Live. तर Washimच्या बसस्थानकाजवळील हा कोरोनेशन हॉल अर्थात ऑफिसर क्लब मतमोजणीसाठी सज्ज आहे. उद्या तेवीस तारखेला ही मतमोजणी येणार राहणार आहे. रिटर्निंग ऑफिसर अर्थात निवडणूक अधिकारी जाधव साहेब माझ्यासोबत आहेत. कशी तयारी आहे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. सर, तयारी झालेली आहे पूर्ण?
हो, तयारी झालेली आहे.
कशी असणार आहे उद्याची?
अ, उद्या काउंटिंग आठ वाजता सुरू होणार आहे. सर्वप्रथम पोस्टल बॅलेटचं मतदानाला सुरुवात होईल. त्यानंतर साडेआठ वाजता ई व्ही एम मशीनच्या काउंटिंगला सुरुवात होईल आणि या ठिकाणी उमेदवार आणि त्यांच्या प्रतिनिधींना सर्व ओळखपत्र दिलेले आहेत, मतमोजणी प्रतिनिधींना. या ठिकाणी मीडिया कक्षाची स्थापना केलेली आहे. तसेच उमेदवार आणि त्यांचे प्रतिनिधी यांना या ठिकाणी अ, निरीक्षणासाठी अ, एक वेगळं अ, कक्ष केलेला आहे. आरोग्य पथकसुद्धा सुसज्ज या ठिकाणी आहे. त्याशिवाय अ, सर्व पोलीस बंदोबस्तसुद्धा लावलेला आहे.
टेबल वगैरे किती असणार आहेत व्ही एमचे आणि टपाली वगैरे?
ई व्ही एमचे ई व्ही एमचे चौदा टेबल आहेत, टपाली मतपत्रिकांचे दहा टेबल आहेत आणि दोन ई टी पी बी एसचे टेबल आहेत.
ई टी बी बी एस म्हणजे काय नेमकं असं?
सर्व्हिस वोटर जे असतात सैन्य दलामध्ये अ, नोकरीवर असलेल्या सैनिकांसाठी ई टी पी बी एस द्वारे आपण मतदान घेत असतो. पोस्टल बॅलेटचाच एक प्रकार आहे.
अच्छा प्रकार आहे, टपालीच्या व्यतिरिक्त आहे तो,
हो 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 टपालीमध्ये आता होम वोटिंग आहे, एटी फाईव्ह प्लस आणि आपण दिव्यांगांचं आपण घरोघरी जाऊन मतदान घेतलेलं आहे.
बरोबर.
त्यानंतर कर्मचारी जे आहेत इलेक्शन ड्युटीवरील त्यांचं आहे आणि आता हे सैन्य दलातील सैनिकांचं आहे.
आणि किती फेऱ्या अंदाजे होणार आहेत आपल्या?
ई व्ही एम मशीनच्या आपल्या अठ्ठावीस फेऱ्या होतील. तीनशे एकोणनव्वद केंद्र आहेत अ, Washim विधानसभा मतदारसंघामध्ये, एकूण अठ्ठावीस फेऱ्या होतील.
धन्यवाद जाधव साहेब. तर तीनशे एकोणनव्वद मतदान केंद्रावरील ह्या ई व्ही एम आज शिल्पाक आहे तेथील ई व्ही एम सुरक्षा कक्षामध्ये पाहू शकता. तिथे आपण केंद्रीय दलाचे काही जवान तैनात आहेत तिथे आणि अठ्ठावीस फेऱ्यामधून उद्या ही मतमोजणी Washimच्या या कोरोनेशन हॉलमध्ये होणार आहे आणि जिल्ह्यातील तीनही विधानसभा मतदारसंघामध्ये उद्या याच शेड्युलिंग उद्या या मतमोजणीचं शेड्युलिंग आहे आणि अगदी साडे अकरा ते बारा वाजेपर्यंत निकालाचे संपूर्ण चित्र स्पष्ट होणार आहे. फेऱ्या जरी जास्त असल्या तरी बारा वाजेपर्यंत निकालाचं चित्र हे स्पष्ट होऊ शकतो, त्याचा अंदाज लागू शकतो. मात्र हल्ली हरिया अलीकडे लागलेल्या हरियाणाच्या निकालावरून आपल्याला एक लक्षात येईल की शेवटच्या फेरीपर्यंतही चुरस कायम राहू शकते. तर उद्या निकालाची अपडेट आम्ही तुम्हाला दाखवणारच आहोत. अधिक बातम्या व घडामोडीसाठी पाहत रहा Vatsgulma Live, आपली संस्कृती आपला वसा.